घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे, कार्यकर्त्यांना प्रकाश आंबेडकर यांचा संदेश. पुणे कोथरूड प्रकरणातील तीन मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी अन्यायकारकपणे खोटे गुन्हे दाखल केले होते. या पार्श्वभूमीवर दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रकाश आंबेडकर आणि अंजलिताई आंबेडकर यांची भेट घेतली. पोलिसांनी वंचित बहुजन युवा आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष सागर नामदेव आलाट, महिला आघाडी महासचिव ॲडव्होकेट रेखाताई चौरे व युवक आघाडी उपाध्यक्ष स्वप्नील वाघमारे यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. सर्वजणांनी पुण्यात जाऊन बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली. यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना विश्वास देत संपूर्ण आंबेडकर कुटुंब आणि वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका. न्यायाच्या प्रत्येक कायदेशीर लढ्यात मी तुमच्यासोबत आहे आणि गोरगरीब वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. या पाठिंब्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आंबेडकर कुटुंबाचा मायेचा हात आणि न्यायासाठी मिळालेला पाठिंबा यामुळे उपस्थितांच्या लढ्यात बळ मिळाल्याचे सांगितले.